होत असताना वारंवार आपण पाहतोय की हिंदू मुस्लिम हा वाद जो आहे तो किंवा त्यावरती मुद्दे असतील, त्यावरती भाष्य असेल, हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडून होताना पाहायला मिळतंय.
Maharashtra मध्ये येऊन एवढा मोठा रोड शो केला होता, किती सभे घेतले, तरी सुद्धा त्यांनी शेतकऱ्यांसंदर्भात काहीच बोलले नाही.
मात्र जे युवकांचे प्रश्न असतील, महागाई असेल, बेरोजगारी असेल, यावरती एकही शब्द संवाद नाही.
नाही, सुरुवातीच्या काळामध्ये त्यांनी आश्वासन दिलेलं होतं
कसं पाहता?
आमचा प्रश्न तोच आहे, देशाच्या जनताचा सुद्धा प्रश्न तोच आहे.
की या देशामध्ये जर आमचं सरकार आलं तर आम्ही शेतकरी, दलित, मागासवर्गीय, कामगार या सगळ्यांसाठी आम्ही त्यांच्या विकासाचा प्रश्न सोडवू.
जो सरकार, जो पंतप्रधान गेल्या 10 वर्षापासून या देशामध्ये राज करत आहे, शासन करत आहे, 2014मध्ये महागाईवर बोलले होते, बेरोजगारीवर बोलले होते, शेतमालाचा भाव दुप्पट करण्याचं आश्वासन दिलं होतं, देशाची सुरक्षाबद्दल बोलले होते, अनेक विषय जगाच्या नकाशाला Maharashtra 1 नंबरवर आम्ही आणू, 5 ट्रिलियन इकॉनॉमी करू, असे अनेक मुद्दे.
आणि आपण बघत असाल की मधल्या काळामध्ये शेतकऱ्यांना त्यांनी आश्वासन दिलं होतं की शेतमालाला आम्ही भाव वाढवून देऊ, स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशी आम्ही लागू करू आणि सगळ्या प्रकारचं शेतकऱ्यांना सहाय्य करू. शेत नाही, परंतु शेतकऱ्यांच्या विरुद्ध कायदे बनवण्याचा त्यांनी प्रयत्न केला आणि त्यामुळं शेतकऱ्यांमध्ये, देशभरातल्या शेतकऱ्यांमध्ये प्रचंड असंतोष सुरुवात झाला आणि त्याचा परिणाम असा झाला की देशभरात हे आंदोलन पेटलं.
प्रश्नाची पोळी किती झाली, महागाई किती कमी झाली, बेरोजगारी किती दूर झाली, किती लोकांना रोजगार मिळाला, किती शेतकऱ्यांना त्यांच्या मालाचा भाव मिळाला, याच्यावर अजिबात चर्चा होत नाही. हिंदू मुसलमान, शमशान कब्रस्तान, इंडिया पाकिस्तान, आता तर नवीन आणले आहेत त्यांनी लव जिहाद, लँड जिहाद, वोट जिहाद.
दिल्लीच्या बॉर्डरवर जवळजवळ 700-800 जे शेतकरी होते ते त्यामध्ये मृत्युमुखी पडले, शहीद झाले ते, आणि तरीसुद्धा मोदी सरकारनं त्यांच्याकडे बघितलं नाही आहे.
परंतु या राज आपला मुंबई Maharashtra राज इस्लामी लोकशाही विचाराचा राज राहिलेला आहे, छत्रपती शिवरायांच्या विचाराचा राज आहे, बाबासाहेब आंबेडकरांच्या, शाहू फुले च्या विचाराचा राज राहिलेला आहे, यशवंतराव चव्हाणांच्या विचाराचा राज आहे.
या एका महिन्यामध्ये Maharashtra मध्ये जवळजवळ 250-300 आत्महत्या झाल्या आणि म्हणून आपण बघत असाल की शेतकऱ्यांच्या विरुद्ध असणारं सरकार आहे आणि म्हणून
हे सगळे हिंदू मुसलमान कुठल्याही प्रकारच्या हा खोटे बोलून, रेटून बोलून, उत्कंठा करून, हिंदू मुस्लिमचा वाद घालून आपली जे 10 वर्षाची कमीपणा
त्याच्या विरुद्ध प्रचंड शेतकरी आहेत आणि खरं म्हणजे त्यांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नाला हात घालायला पाहिजे होता, त्यांना मदत करायला पाहिजे होती, परंतु दुर्दैवानं ते होऊ शकलं नाही.
भाजप एवढं मोठं आव्हान करताय, आम्ही शेतकऱ्यांचं सरकार आहोत, आम्ही महिलांच्या सुरक्षेसाठी सरकार आहोत.
आहे ते ढाकण्याचं काम आहे. लोक मतदान करणार नाही, यांच्या विरुद्धच मतदान होणार आणि महाविकास आघाडीचे सारखेच
नाही, सगळं झूट आहे,
वाटते खरोखर?
उमेदवार असा आम्हाला विश्वास आहे.
सगळं झूट आहे, सगळं झूट आहे. त्यांनी शेतकऱ्यांच्या संबंधामध्ये जे कायदे केले होते ते फक्त स्थगित केले आणि आपण बघत असाल की त्यांच्या काही लोकांनी सांगितलं की आमचं सरकार पुन्हा आलं तर आम्ही या कायद्यासंबंधात आम्ही पुन्हा एकदा विचार करू, अशा पद्धतीनं सांगण्याचा प्रयत्न झालेला आहे आणि भाजप शेतकऱ्यांच्या विरुद्ध आहे.
एक रोज करतोय.